नमस्कार मंडळी, रामराम. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हे दुधी भोपळ्यापासून मस्त असे पराठे बनवणार आहे. पराठे म्हणा किंवा तुम्ही धपाटे म्हणा म्हणू शकता तुम्ही. हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी चवीनुसार मीठ घेतले, हळद घेतले, ओवा घेतला, जिरे घेतले, धने घेतले, परत मेथी घेतले, लसण, हिरवी मिरची आणि बारीक कट करून घेतलेली हे बघू शकता तुम्ही हिरवी फ्रेश अशी मस्त कोथिंबीर घेतले मी. चांगले कसं आपल्या असं झणझणीत मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळत अरे अशा ह्या पद्धतीचे आज आपण पराठे किंवा धपाटे म्हणू शकता हे आज बनवणार आहे. खायला एकदम आवडीने खायला अशी परफेक्ट अशी ही होणारी वस्तू आहे. आणि कसं लहान मुलं पालेभाज्या खात नाहीत किंवा असे फळभाज्या खात नाहीत लहान मुलं, कसे त्याच्यासाठी हे असे करून खाऊ घालणं तर लेकरांना गरजेचं आहे. आमचे तर कसं तुमचे काय करतात काय मला कमेंट करून सांगा. आमचे तर मुलं अजिबात पालेभाज्या खायला धसत नाहीत. आणि पालेभाज्या जरी भाज्या करून दिले शाळेत डब्याला ना, ते तशाला तसं डब्बा वापस येतं परत, त्यांनी काय ते भाज्या खात नाही ती काय नाही. त्याच्यामुळं मग मी काय केले, काल दुधी भोपळ्याची भाजी केलं होतं, अर्ध्या भोपळ्याची भाजी केलं होतं, अर्धा ठेवून दिला होता. मग ते अर्धा भोपळ्याचं भाजी ते तेवढीच संपल म्हणून नाही केलं, तर ती अजिबात भाजी काय संपली नाही, आमची चव काय खाल्ली नाही, ती भाजी तशीच परत आला डबा वापस त्याचा. मग आज म्हणलं त्याच्याच पासून आपण दुसरं वेगळा पदार्थ बनवूया म्हणून मी काय केले असं ह्या पद्धतीनं आज पराठेच बनवावं म्हणून काय केले असं स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेऊन त्याचं वरचं सगळं छिलून घेतले. हे बघा, बघू शकता असं मस्त तुम्ही छिलून घेऊन मग किसून घेतले त्याला बारीक किसणीन किसून घेतले. किसून घेऊन मग कसं आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला जे पीठ आवडतं ते पीठ आपण घालायचं आणि करायचं. मी गव्हाचं पीठ घेतले 2.5 कप, इथं बघू शकता तुम्ही 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. 2.5 कप गव्हाच्या पिठाला 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मस्त असं एकदम एक नंबर होते ते मऊ अप्रतिम असे खायला. मग चवीला पण भन्नाट असं होत्या, भारी चव इतकी तर लागते त्याची, मऊ अगदी छान लागते. मग त्याला बेसन घेतलं मी पाऊण वाटी. हे तिन्ही पीठं एकत्र मिक्स करून घ्यायचे. एकत्र तिन्ही पीठं मिक्स केलं ना मग चवीला पण चांगलं लागतं आहे आणि त्याचं प्रमाण पण बरोबर होते. त्याच्यामुळं ना मग असं हे करायचं. मग हे करून मी काय केले, तिला चावल आमच्या माहीत नाही त्याचं पराठे बनवा म्हणून मी ते तसंच त्या पद्धतीने केलं. काय करणार, खातच नाही, पालेभाज्याच खात नाही बिलकुल. पालेभाज्या खायचं म्हटलं ना तिचं जीवावर येतं, नाक मोडती, नुसतं रडती, चिडचिड पण करती. काय असले भाज्या करताय तुम्ही, रोज रोज भाज्याच करताय, हेच करताय तेच करताय. मग करायचं काय, पालेभाज्याशिवाय दररोज दुसरं खायचं काय? हां, मग दररोज तर ते तसले खिचडी भात, खिचडी भात तरी का चांगलं असते का? कधी तर खिचडी भात ठीक आहे ना. मग त्याच्यामुळं तिला काहीतरी करून समजावून बोलून गोड बोलून आज पराठे खाऊ घालायचे ती तिला. मग तिच्या मम्मीला तिला काय बरं नाही, तब्येतच बरी नाही. आता काय 2-3 दिवस झालं तिला बी कसं ताप आली होती. तापीमुळं ना आज तिनं काय शनिवारची शाळेत गेली नाही, सकाळची शाळा होती. परंतु आता उठली तिनं जाण्यासाठी उठली, पण कसं ताप भरपूर तिला भरचक ताप होती. मग आता ताप आल्या तापीत कसं पाठवायचं, हवा वारं पाऊस आहे आणि असं वातावरणामध्ये उलटं वारं बिरं लागून आणि परत जास्ती होईल ताप, म्हणून काय केलं, चला जाऊ दे, नाही तर नाही म्हणलं, आजचे दिवस राहू दे, आज शनिवार आहे, उद्या रविवारचे सुट्टी घेतली की आराम केली ना होऊन जाईल. म्हणून मी तिच्या मम्मीला काय सांगितले, तनिष्काला घेऊन मी होईल तेवढं तसं असं घरात करते मी कामं. मग तू जा बाई, जाऊन दवाखान्यात तिला अगोदर दाखवून घेऊन ये, औषध गोळ्या केलं ना मग आज उद्या 2 दिवसात फरक वाटल म्हणून सांगून मी तनिष्काच्या मम्मीला देऊन चाऊ चाऊची मम्मी दोघी गेल्या, तनिष्का माझ्याजवळ राहिली. मग तसं करत तनिष्काला खेळवीत बोलत म्हणत हे बघा असं ह्या पद्धतीनं मी सगळं टाकून पीठ मस्त असं मळून घेतले. पीठ मस्त मळून घेऊन मग त्याला वरून 1 चमचा तेल टाकून परत आणि तेलामध्ये मस्त मऊ मळून घेतले. तेल टाकल्यावर कसं होते, एक नंबर होते मऊ पीठ, न चिटकत नाही काय नाही. त्याच्यासाठी ना असं तेल टाकून पीठ थोडंसं मळायचं. आपलं पीठ मळायचं झालं ना शेवटी थोडंसं तेल टाकायचं आणि मळायचं. खायला तर भारी लागतेच लागते तोंडामध्ये, मग चव बी छान लागते, चव बी छान लागते. त्याच्यासाठी मग तुम्हाला काय करायचं, कपड्यावर करायचं असेल तर तुम्ही कपड्यावर करून घेऊ शकता, किंवा असं लाटून करायचं असेल तर लाटूनसुद्धा करून घेऊ शकता. मग मला कपड्यावर काय मी करायचं नव्हतं मला, त्याच्यासाठी म्हणून असं असं लाटूनच करायचं होतं मला, म्हणून मी लाटूनच केले. तुम्ही कपड्यावर करायचं असलं तर तुम्ही कपड्यावर करू शकता, मग किंवा आपलं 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 प्लॅस्टिकावर करायचं असेल तर प्लॅस्टिकावर पण करून घेऊ शकता. मग मी तसं नाही केलं, असंच लाटून केले. तुम्हाला जसं करते तसं करा. आणि हे बघा असं तुम्हाला जरा वाकडं तिकडं आलं म्हणलं की फाटले नाकं बिकं वाटत असलं म्हणलं तरी असं एखादं प्लेट घ्यायचं किंवा डब्याचं झाकण घ्यायचं, घेऊन असं कट करायचं. नसलं तरी तसंच जरी केलं तरी सुद्धा चालतंय, पण मी असं ह्या पद्धतीनं तुम्हाला दाखवलं आहे. मी एक दोन असं तुम्हाला ह्या पद्धतीनं दाखवलं, बाकीचे मी तसंच केले.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी कोणची रेसिपी आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. हे बघा, मऊ असं झालं आहे एकदम, एक नंबर खायला छान असं. आपले पराठे बी भारी झाले ते खाण्यासाठी तयार. मग आता चाऊची मम्मी दवाखान्यातून आलेच नाहीत अजून. दवाखान्यातून आल्यावर मग आता एकदम जेवण करावं म्हणून बसलो आहे. तर कसं औषध गोळ्याला जरा खाऊन 1-2 मिनिट बसलं तर ते चाला बी पण लागू होते. आणि औषध गोळ्या खायचं म्हणलं तरी नकोच म्हणते चाऊ. कितीदा पण दवाखान्यात जाती, ते काय बरोबर तिचं कोर्स पूर्ण करत नाही, औषध घेत नाही, काय नाही, नकोच म्हणती, नकोच म्हणते. औषध घ्यायचं म्हणलं तर तिला कंटाळा येते, तिच्या जीवावर येतं औषध घ्यायला. आता करणार काय, सांगणार किती, बोलणार किती, तिला किती सांगितलं तरी, किती बोललं तरी काय वाटते मला, काय मग औषध घ्या घ्या म्हणून मागं लागले तर असं तिला वाटतंय. आम्ही तिला जबरदस्ती करते वाटतंय ते तिला औषध घे म्हणल्यावरती. बघा हे का मस्त अशी कशी झाली ती मऊ, एकदम मऊसूत होत्यात असे ह्या केलं की तुम्ही. आणि हे असं सगळं मेथ्या बिथ्या घालायचं. मग असो चला, हे बघा आता त्याच्यासोबत खायला काय करायचं. तुम्ही तुमच्यात हे चालत असलं तर सप्पक वरण बी करायचं त्याच्यासोबत. आमच्याकडे कसं सप्पक वरण बिरण करतात, म्हणून मी काय आता केलं नाही काय नाही. सगळे आजार आहेत आणि ॲसिडिटी, पित्त तुरीच्या वरणामुळं होते, म्हणून मी काय ते केलं नाही काय नाही. तुम्ही पराठे दह्यासोबत खाऊ शकता, परत ह्याच्या दह्यासोबत खाऊ शकता, टमाट्याच्या सॉससोबत खाऊ शकता, किंवा सपक वरण म्हणा किंवा लोणचं म्हणा किंवा अशी हिरवी मिरची म्हणा. मी असे थोडेसे हे बघा ह्या पद्धतीनं असं मिरच्या चिरून घेतले. चिरून घेऊन मी म्हणलं तर चला लोखंडाच्या भांड्यात, मला लोखंडाच्या भांड्यातलं केलेलं वस्तू लई आवडते, त्याच्यामुळं लोखंडाच्या भांड्यातच करावं म्हणून तव्यात मी असे ह्या पद्धतीने मिरच्या केले. बघा हे मिरच्या अशा पद्धतीनं कोणाकोणाला आवडते ती काय नाही मला कमेंट करून सांगा. मला तर भरपूर आवडते ती मिरच्या हे असे करून खायला. तेलात थोडंसं तेल टाकून त्याला भाजायचं अगोदर अगोदर मऊ मस्त भाजून घेऊन मग नंतर आपण त्याच्यात काय तुम्हाला टाकू वाटलं तर धनाजिरा पावडर टाका, मीठ टाका. मी धनाजिरा पावडर टाकले, मीठ टाकले, लसूण वाटून टाकू वाटलं टाकू शकता किंवा नाही वाटलं तरी पण चालते. मग हे बघा असं सगळं त्या पद्धतीनं खालीवर करायचं. खालीवर केलं ना एक जीव होते, मस्त असं एक जीव होते. एक जीव झालं ना मग थोडंसं पाणी शिंपायचं, नक्कानं असं पाणी शिंपायचं, असं घेऊन थोडंसं पाणी शिंपून त्याला झाकून ठेवायचं. मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं ते 1 चमचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालते, नाही तर नाही. आणि कसं शेंगदाण्याच्या कुटामुळं कसं थोडंसं तिखट लागत नाही, तिखट कमी लागते, म्हणून शेंगदाण्याचं कूट घालणं गरजेचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं थोडं. आणि तसं म्हटलं तर हे तसे ते पोपटी जे मिरच्या भेटतात ना मार्केटमध्ये, मी तेच मिरच्या आणलेले, तरी पण हे मिरच्या लई तिखट होत्या म्हणून मी शेंगदाण्याचं कूट टाकलं थोडं. शक्यतो अशा मिरच्या तिखट राहत नाही, ती कमी तिखट असतात, पण ही लई तिखट होते झाल.
म्हणून मी हे केलं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून, पाणी टाकून, झाकण लावून वाफून घेतलं थोडंसं. मग हे बघा, असं वाफलं थोडंसं, एकच मिनिट मी वाफ दिलं ना, मग ते आपलं सगळं मस्त अशी वाफून निघते. मिरची खायला मऊ होते. कसं निब्बर मिरची म्हणजे आणि जरा जास्त तिखट लागते. हे जरी अशी नरम झालेली मिरची असली ना, तिखट कमी लागते तिखटाला. त्यामुळं मग अशा ह्या पद्धतीनं करायचं. हे अशी पद्धतीनं तुम्ही करताय की नाही मला कमेंट करून सांगा. आणि मी तर असे ह्या धपाट्या केल्या ना, धपाट्यासोबत दही, धपाटी, मिरची, आमचं सपक वरण आमच्याकडं आमचं चालतंय, आम्ही खात असतो. हे बघा, अशा पद्धतीनं या जेवायला तुम्ही पण जेवण करू. मग त्याने आलेच नव्हते. आल्यानंतर आता काय करायचं काय करायचं म्हणून वाट बघून मी तिकडं इकडं हे करण्यापेक्षा मग तेवढ्यातच आले त्यांनी. आल्यावर भूक लागल्या भूक लागल्या म्हणले. भूक लागल्या म्हणल्यावर मग सगळेच जेवण करा म्हणून मग सगळ्याला जेवायला घालायचं. तर मग अगोदर तनिष्काला खाऊ घालला म्हणून तनिष्काला खाऊ घालायला बसलं. तनिष्का भूक लागली म्हणली मम्मीला बघून तिला म्हणताना, हे का आमची चाऊ तर <laughs> भूक लागली आहे, तिला ताप आलेली, ताप कुठे गेली की काय की तिला दही पराठा बघून, तिला पराठे कशाचे केले ते पताच नाही, माहीतच नाही तिला. मग तसंच त्यांनी येईपर्यंत मग आता काम झालं, काय करायचं म्हणून हे लईच पडलं होतं किचनवरती गबाळ. कसं किचनवर तर जागा थोडा आहे, बघू शकता तुम्ही, किचन वाटा लईच बारीक आहे, कसं करायचं काय नाही. मग त्याच्यामुळं ना किचन वाटा बारीक असल्यामुळं ते सगळं साहित्य तिकडंच राहतंय, ते काढून घेणं करणं त्याच्यासाठी मग हे मी करत बसले होते. ते करत बसेपर्यंत मग तेवढ्यात त्यांनी आले. आल्याच्या नंतर आम्ही जेवण बी केलं. जेवण बी करून मग हे बघा, असं साफसफाई सगळी एवढी मी हे होती, एवढी तिकडची तिकडची हे किचन वाट्याचं सगळं काम केलेलं. मग साफसफाई करत बसले होते. साफसफाई करून झाल्याच्या नंतर मग तनिष्का काय हातात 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 येत होती मधी मधी, ते घ्यायला हे घ्यायला, मला ते दे हे दे, असं तनिष्काचं मधीच राहते काय ना काय काय ना काय. मग तनिष्काला खेळवीत बोलत म्हणत, काय रे बाळा काय रे बाळा, काय चाललंय काय चाललंय, आता येते मम्मी बाहेर गेली आहे. मग तिला मम्मी बघितलं ना मग बसत नाही. मग ती मम्मी नसली का मग माझ्या मागं लागते, सारखीच माझ्या मागं लागते, आव्वा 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 करत तिचं एकच रट राहते, ते पिछा करतच राहते माझ्या मागं मागं. मी काय करते काय नाही, मग कशात तरी हात घालायचं, सांडा लोंडा करून घ्यायचं, किंवा किचनजवळ गेलं म्हणजे काहीतरी पोळून घ्यायला भाजून घ्यायला यायचं, असे करायचं करते. मग ते सगळं केलेलं का कचरा बिचरा पडला होता, मी साफ करत बसले होते, साफ करत बसले होते. मग साफ करून त्यांनी आल्याच्या नंतर ते साफ करून तिथंच ते मग जिथल्या तिथं आणि वस्तू सरकून सरकून ठेवले. सरकून ठेवून ते आले की मग भांडे पडले होते ना, मग ते भांडे चला तर म्हटलं तेवढे भांडे बिंडे घासून घ्यावा. भात बीत लावलं होता आणि मग तनिष्का ते काय खात नाही करत नाही, मग तनिष्कासाठी थोडासा भात लावला होता. आता भात करून घ्यावा म्हणून मग ती भात शिजवत तोपर्यंत आपलं भांडे पण होते ती. चला आता काय करायचं म्हणून मग भांडे घासायला मी थांबले. तेव्हा तोपर्यंत तनिष्काचं भात पण शिजलं, मग आमचं पण झालं. आणि तनिष्काला कसं भूक लागली की खायला द्यायला येते, तिनं दुसरं काय खात नाही तनिष्कावरचं. त्याच्यासाठी मग काहीतरी तिला गोड बोलायचं, द्यायचं खायला प्यायला. चाऊ तरी अशी करते, ते खात नाही हे खात नाही, चाऊ पण करती, मग तनिष्का पण करती. त्याच्यामुळं मग आता त्यांना खायला काय द्यायचं, खिचडी बिचडी म्हणलं तर ते पण पोरगी खात नाही. आणि असं भरडी खिमटी काय काहीतरी म्हणतात ना, ते दिलं तर ते पण खाईना झाली आहे. मग नाचणी सत्व आणलं ते पण खाईना झाली आहे. आता काय करायचं, लहान आहे ते अजून, आता तर वर्ष सव्वा वर्ष झालं आहे, ते काय खात नाही. मग दिवसभर ते मग काहीतरी काहीतरी असं खाऊ घालून तिचा दिवस काढायचा असतंय. त्याच्यासाठी मग तनिष्काला खेळवीत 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 माझं काम चालत असतंय. मग तनिष्काला बोलत काम करत करतच माझं काम आवरून घेते. मग आता तनिष्काला झोपावं म्हणून झोपवायला आली होती मी. मग तनिष्का झोपली पण, तनिष्का झोपून गेली. आता चला म्हणलं मग आपण आता भात पण शिजलाय, गॅस बंद करूया. असो मग कमेंट करून सांगा मला कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.